भारत सरकारच्या नशामुक्त भारत अभियान अंतर्गत दिनांक 18 नोव्हेंबर रोजी जिल्हा समाज कल्याण जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी ज्ञानबा पुंड यांच्या नेतृत्वात डॉक्टर नरेंद्र भिवापूरकर अंध विद्यालय व आश्रित अंध कार्यशाळा, अमरावती येथे व्यसनमुक्ती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमात व्यसनामुळे होणारे दुष्परिणाम व व्यसनमुक्तीचे महत्त्व पटवून देऊन सर्व दिव्यांग विद्यार्थी व कर्मचाऱ्यांना व्यसनमुक्तीची शपथ देण्यात आली. या शपथद्वारा सर्वांनी व्यसनापासून दूर राहण्याचा व इतरांनाही व्यसनमुक्तीकरिता प्रेरित करून व्यसनमुक्त भारत घडविण्याचा संकल्प केला. या कार्यक्रमाला आश्रित अंध कार्यशाळेचे व्यवस्थापकीय अधीक्षक पंकज मुदगल व डॉक्टर नरेंद्र भिवापूरकर अंध विद्यालयाचे मुख्याध्यापक इंगोले, समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषदचे फरीद शहा, भारत राऊत, किरण तायडेसह अनेक कर्मचारी, दिव्यांग विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.